नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी गव्हाचं पीठ वापरून बेकरीसारखे छान असे खुसखुशीत बिस्किट बनवणार आहोत. तर या बिस्किटामध्ये आपण फक्त गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, यामध्ये आपण बिलकुलही मैदा वापरलेला नाही, त्यामुळे हे बिस्किट खायला अगदी पौष्टिक आहे. लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे बिस्किट खायला देऊ शकतात. चला तर मग रेसिपी अगदी सोपी आहे, लगेच सुरुवात करूया. तर हे बिस्किट बनवण्यासाठी आपल्याला घरातील कुठल्याही एखाद्या वाटीच्या किंवा कपाच्या मापाने या ठिकाणी ही सर्व मापं मोजून घ्यायची आहे. तर मी या ठिकाणी बरोबर 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेत असताना पीठ हे वाटीमध्ये अगदी हलक्या हाताने दाबून भरायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपलं या ठिकाणी गव्हाच्या पिठाचं माप अजिबात चुकणार नाही. तर मी बरोबर या ठिकाणी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यानंतर बिस्किट छान असे खायला कुरकुरीत होण्यासाठी आपण यामध्ये त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी बारीक रवा ॲड करायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला या बिस्किटांसाठी बारीकच रव्याचा वापर करायचा आहे. तर बरोबर अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आणि आता त्याच वाटीच्या मापाने आपल्याला बरोबर यामध्ये पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट ॲड करायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे काय होतं की आपल्या या बिस्किटांना छान अशी बेकरीसारखी टेस्ट येते. त्यानंतर आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा मीठ ॲड करून घेतलेला आहे. मिठामुळे काय होतं की कुठलाही गोडाचा जो पदार्थ असतो तर तो चवीला अगदी चवदार लागतो. तर आपण यामध्ये बरोबर छोटा पाव चमचा मीठ ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की हाताने एकदा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये छोटा अर्धा चमचा वेलची पूड ॲड करायची आहे. वेलची पूडमुळे आपल्या या गव्हाच्या पिठाच्या बिस्किटांना खूप छान असा फ्लेवर येतो. तर आता आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा वेलची पूड ॲड केलेली आहे. आता ही वेलची पूड आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये एकदा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता त्यानंतर बिस्किट छान असे खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये तुपाचं मोहन ॲड करायचं आहे. तर तुपाचं मोहन ॲड करत असताना तूप हे आपल्याला वितळूनच घ्यायचं आहे. तर वितळलेलं तूप आता आपण यामध्ये बरोबर 6 चमचे ॲड करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तुपामुळे काय होतं की या बिस्किटांना अजून छान अशी चव येते. पण फक्त तुपाचं मोहन ॲड करत असताना तूप हे आपल्याला विरघळूनच यामध्ये वापरायचं आहे. आता तूप आपण बरोबर यामध्ये 6 चमचे ॲड केलेले आहे. आता आपल्याला हे जे तूप आहे ते गव्हाच्या पिठाला प्रत्येक कणापर्यंत जाईल अशा प्रकारे या गव्हाच्या पिठाला लावून घ्यायचं आहे. जर हे तूप व्यवस्थित गव्हाच्या प्रत्येक कणापर्यंत लागल्या गेलं ना की आपले हे बिस्किटं 100% छान असे बेकरीसारखेच खुसखुशीत होतात.
तर आता आपल्याला याला 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित असं हे तूप या गव्हाच्या पिठाला लावून घ्यायचं आहे. तर तूप आपण या पिठामध्ये बरोबर प्रमाणात वापरलं की नाही ते कसं ओळखायचं की आपण याचा हाताने अगदी हलक्या हाताने याचा एक गोळा बनवून बघायचा आहे. अगदी हलक्या हाताने याचा जर व्यवस्थित गोळा बनला ना की समजायचं आपण यामध्ये जे तुपाचं प्रमाण वापरलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. तर आता आपण हे जे तूप आहे ते या गव्हाच्या पिठाला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक बाउल घ्यायचा आहे आणि ज्या वाटीच्या मापाने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीच्या मापाने बरोबर 1 वाटी साखर आपल्याला या बाउलमध्ये ॲड करायची आहे. आता 1 वाटी साखरेसाठी आपल्याला यामध्ये बरोबर अर्धा वाटी पाणी ॲड करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण दुधामुळे काय होतं की आपले हे बिस्किटं जास्त दिवस टिकणार नाहीत, त्यामुळे मी या ठिकाणी अर्धा वाटी पाणी वापरलेलं आहे. आता आपल्याला ही जी साखर आहे ती या पाण्यामध्ये अजिबात विरघळून घ्यायची नाही. आपण हिला लगेचच बाजूला ठेवून घेणार आहोत. आता आपण साखर अशीच 5 मिनिटं साईडला ठेवून घेऊया. आता 5 मिनिटांनंतर आपण जे गव्हाच्या पिठाला तुपाचं मोहन लावून घेतलेलं होतं ते या ठिकाणी घेतलेलं आहे. 5 मिनिटांनंतर या ठिकाणी आता आपण हे जे साखरेचे दाणे आहेत ते पाण्यासहित आपल्याला अशा प्रकारे ही साखर या पिठामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला पुढे सांगेलच आपण अशा प्रकारे डायरेक्ट साखर यामध्ये का वापरलेली आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण अशी साखर वापरण्याऐवजी यामध्ये पिठी साखरेचा सुद्धा वापर करू शकत होतो, पण मी तुम्हाला पुढे सांगेलच की आपण अशी साखर का वापरली आहे. आता आपण जे साखर आणि पाण्याचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर या बिस्किटाचं पीठ भिजवत असताना हे पीठ आपल्याला जेवढं जास्त घट्ट भिजवता येईल तेवढं जास्त घट्ट भिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपले हे बिस्किट छान असे खुसखुशीत बनतात. तर मी या ठिकाणी तुम्हाला या गव्हाच्या पिठाच्या बिस्किटांसाठी जे काही मापं सांगितलेली आहेत ते जर तुम्ही योग्य प्रमाणात जर घेतली ना तर या ठिकाणी आपण जे साखर आणि पाण्याचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे त्या मिश्रणामध्येच तुमचं हे पीठ अगदी व्यवस्थित भिजल्या जाईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बरोबर 1 वाटी साखर आणि अर्धा वाटी पाण्याचं जे मिश्रण आहे त्यामध्येच माझं हे पीठ अगदी व्यवस्थित भिजल्या गेलेलं आहे. अगदी घट्टसर असं हे पीठ आपण भिजून घेतलेलं आहे. पण या ठिकाणी बऱ्याच वेळेस काय होतं की तुम्हाला हे पीठ भिजवण्यासाठी पाणी हे कमी पडतं, तर त्यावेळेस काय करायचं, अगदी हाताला थोडंसं पाणी लावून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण हे पीठ मळत असताना आपल्याला याला अजिबात सैलसर मळून घ्यायचं नाही, नाहीतर तुमचे जे बिस्किट आहेत ते अगदी कडक बनतील. आता मळून घेतलेल्या पिठामधला आपल्याला एक उंडा घ्यायचा आहे आणि त्याला हाताने व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपण थोडंसं घट्टसर भिजून घेतलेलं आहे, त्यामुळे याचा जो उंडा आहे तो बनवायला थोडासा वेळ लागतो. तर आपण याला अशा प्रकारे व्यवस्थित गोल करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता जशी चपाती लाटून घेतो ना तसं या उंड्याला व्यवस्थित असं गोलाकार लाटून घ्यायचं आहे.
पण हे पीठ घट्ट मळून घेतल्यामुळे काय होतं की याला चिरा जातात. त्यामुळे काय करायचं, थोडंसं लाटून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने याला व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. तर तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, या ठिकाणी अगदी व्यवस्थित आपली ही चपाती लाटून तयार होते. पण आपल्याला याला अगदी चपातीसारखं पातळ अजिबात लाटायचं नाही. तर बिस्किट जेवढे जाड असतात ना तेवढं जाड आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी ही जी चपाती आहे ती व्यवस्थित अशी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला याचे बिस्किट बनवायचे आहे. तर बिस्किट बनवण्यासाठी काय करायचं की तुम्हाला किती मोठ्या आकाराचं बिस्किट बनवायचं आहे त्यानुसार घरातील एखादी कुठलीही वाटी किंवा ग्लासने आपल्याला हे बिस्किट कट करून घ्यायचे आहे. तर मी या ठिकाणी घरातील एक छोटीशी वाटी घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण जशा पुड्या कट करतो ना अगदी तसेच आपल्याला हे बिस्किट या ठिकाणी कट करून घ्यायचे आहेत. आणि एकदा बिस्किट कट करून झाले की त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी सोपे आहेत हे बिस्किट बनवायला. फक्त अर्धा तासामध्ये तुमचे या ठिकाणी गव्हाच्या पिठाचे अगदी पौष्टिक असे बिस्किट बनवून सुद्धा तयार होतील. तर आता आपण जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण जे विकतचे बिस्किट घेतो ना तर त्याची जेवढी जाडी असते तेवढीच जाडी आपण या बिस्किटांची ठेवलेली आहे. तर आता आपले हे बिस्किट बनलेले आहेत. आता आपण यांना थोडीशी डिझाईन करून घेऊया. तर डिझाईन करण्यासाठी मी या ठिकाणी सुरीचा वापर करणार आहे. आपण ज्या बाजूने सुरीने कट करून घेतो ना तर त्या बाजूने नाही, तर त्याची जी दुसरी बाजू असते ना त्या बाजूने आपल्याला अशा प्रकारे या बिस्किटांना कट्स मारून घ्यायचे आहे. एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्याला याला अगदी हलक्या हाताने थोडेसे कट्स मारायचे आहेत, याला आपल्याला पूर्णपणे कट करून घ्यायचं नाही. तर तुम्हाला या बिस्किटांवरती जशी हवी तशी डिझाईन तुम्ही बनवू शकता. मी याला उभे कट्स मारून घेतलेले आहेत आणि त्यानंतर असे आडवे सुद्धा काही कट्स मारून घेतलेले आहे. त्यामुळे हे बिस्किट दिसायला खूप छान दिसतात. आपण बेकरीमध्ये जसे बिस्किट घेतो ना त्यावरती सुद्धा बघा छान अशी डिझाईन असते. तर आपण अशा प्रकारे सुरीने यावरती छान अशी डिझाईन बनवून घेतलेली आहे. तुम्हाला हवी तशी डिझाईन तुम्ही या बिस्किटांवरती बनवून घेऊ शकता. आता आपण अशाच प्रकारे बाकीच्या उरलेल्या सर्व पिठाचे बिस्किट्स बनवून घेऊया आणि त्यावरती सुद्धा अशी छान अशी डिझाईन बनवून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी हे बिस्किट दिसायला किती छान दिसत आहेत. अशाच प्रकारे आता आपण बाकीचे सर्व बिस्किट्स बनवून घेतलेले आहे. आता हे बिस्किट्स झटपट तयार होण्यासाठी आपण यांना तळून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही याला ओव्हनमध्ये बेक सुद्धा करून घेऊ शकता, पण आपण यांना झटपट बनवून घेण्यासाठी याला तळून घेणार आहोत. अशा प्रकारे तळून घेतल्याने काय होतं की बिस्किट आपले अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होतात. आता बिस्किट तळण्यासाठी आपल्याला या ठिकाणी तेल हे जास्त गरम करून घ्यायचं नाही, अगदी मीडियम असं हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण यामध्ये बिस्किट तळायला टाकले की त्याला फक्त हलकेसे बुडबुडे आले पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे.
आता आपण बिस्किट तळायला टाकले की आपल्याला हे जे बिस्किट आहेत ते लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहे. यांना अजिबात आपल्याला हाय फ्लेमवरती तळायचं नाही. हाय फ्लेमवरती तळून घेतलं की काय होतं, बिस्किट आपले कच्चेच राहतात. आणि हे बिस्किट तळत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की या बिस्किटांना जास्त उलटपलट करायचं नाही, नाहीतर ते लगेच तेलामध्ये विरघळू शकतात. तर आता आपल्याला या बिस्किटांना 3 ते 4 मिनिटं एका बाजूने आणि परत 3 ते 4 मिनिटं दुसऱ्या बाजूने छान असा खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर मी आता तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की आपण जी अख्खी साखर यामध्ये वापरलेली आहे ती का वापरलेली आहे. जर या ठिकाणी आपण पिठी साखर वापरली असती तर ती पिठी साखर या तेलामध्ये ज्यावेळेस आपण बिस्किट तळायला सोडले असते तर त्यावेळेस लगेच ती पिठी साखर तेलात विरघळली असती आणि त्यामुळे आपले बिस्किटसुद्धा या तेलात तळताना विरघळले असते. त्यामुळे आपण यामध्ये डायरेक्ट साखर वापरलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बिस्किट तळून झाल्यानंतर जी अख्खी साखर आहे ती बघा बिस्किटांवरती छान अशी दिसून येते, त्यामुळे आपले हे बिस्किट दिसायलाही अगदी छान दिसतात. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण छान असा सोनेरी रंग येईपर्यंत हे बिस्किट तळून घेतलेले आहेत. आणि आता जसे जसे हे बिस्किट थंड होतील तसे तसे हे बिस्किट अजून छान असे खुसखुशीत बनायला सुरुवात होते. चला तर मग या ठिकाणी तुम्ही बघितलं अगदी बेकरीसारखे आपले हे बिस्किट छान असे खुसखुशीत बनून तयार आहे. आणि आपण यावरती जी डिझाईन बनवून घेतलेली आहे ती सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे आणि ते साखरेचे दाणे सुद्धा त्या डिझाईनवरती अजूनच छान दिसत आहे. चला तर मग अगदी छान असे आपले हे गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत बिस्किट्स बनवून तयार आहे. आणि तुम्ही बघितलं अगदी कमीत कमी वेळेत आपले हे बिस्किट्स बनलेले आहेत आणि खायला सुद्धा अगदी पौष्टिक आहे. तुम्ही लहान मुलांना सुद्धा हे बिस्किट देऊ शकता. आणि हे बिस्किट तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून यांना तुम्ही 1 ते 1.5 महिना आरामात खाऊ शकतात. यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे बिस्किट अजिबात खराब होणार नाही. चला तर मग या ठिकाणी तुम्हाला माझी ही रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. आणि तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हे बिस्किट्स एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचे बिस्किट्स कसे बनतात ते मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.